रामकृष्ण हरी माऊली. माझ्या चॅनलचे नाव आहे लक्ष्मीरंग सोहळा. लक्ष्मीरंग सोहळा या चॅनलला तुम्ही सबस्क्रायबर आणि लाईक करायला विसरू नका. चला तर आपण ऐकूया देवीचे सुंदरसे एक भजन. जय अंबे जय दुर्गे, जय अंबे जय दुर्गे, आम्ही तुझे बालक ग ये आई धावत. आम्ही तुझे बालक ग ये आई धावत. ये आई धावत, ये आई धावत, आम्ही तुझे बालक ग ये आई धावत. बारा महिन्याची आली फेरी, बारा महिन्याची आली फेरी, नवरात्र घरोघरी, घोर नवरात्र घरोघरी. कोणाचा उपवास कोणाला दहीभात, कोणाचा उपवास कोणाला दहीभात. हे आई धावत, हे आई धावत, आम्ही तुझे बालक ग ये आई धावत. माताजीचा होय दास, माताजीचा होय दास, अबीर गुलालाचा येतो वास, अबीर गुलालाचा येतो वास. हाती घेऊन आरतीचे ताट उभी आहे दारात, हाती घेऊन आरतीचे ताट उभी आहे दारात. ए आई धावत, ए आई धावत, आम्ही तुझे बालक ग ए आई धावत. आम्ही तुझे बालक ग ए आई धावत. एक आहे सुखात, एक आहे दुखात, एक आहे सुखात, एक आहे दुःखात. हाती घेऊन फुल वात ए आई दारात, हाती घेऊन फुल वात ए आई दारात. जय अंबे जय दुर्गे, जय अंबे जय दुर्गे, आम्ही तुझे बालक ग ए आई धावत. आम्ही तुझे बालक ग ए आई धावत. आई आली दुरून, आई आली दुरून, माहूरगड फिरून, माहूरगड फिरून, परशुरामाला भेटून ग आंघोळ तळ्याची करून, परशुरामाला भेटून ग आंघोळ तयाची करून. जय अंबे जय दुर्गे, जय अंबे जय दुर्गे, आम्ही तुझे बालक ग ए आई धावत. आम्ही तुझे बालक ग ए आई धावत. आम्ही तुझे बालक ग ए आई धावत.